संपूर्ण देशभरात गणपती बाप्पाचे आगमन ढोल ताशाच्या गजरात मोठ्या आनंदाने केले जात आहे. मुंबईतील अनेक प्रसिद्ध मंडळांच्या गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. कोट्यवधी भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या लालबागच्या राजाची पहिली झलक समोर आली. गणेशोत्सवाला अवघे काही तास शिल्लक असताना नवसाला पावणाऱ्या गणपतीची पहिली झलक सगळ्यांसमोर आली. बाप्पाचा राजेशाही थाट पाहून साऱ्यांचे डोळे भारावून गेलेत. लालबागच्या राजाची ख्याती सर्वदूर पसरली. बाप्पाच्या दर्शनासाठी देश विदेशातून लाखोच्या संख्येने भाविक लालबागमध्ये दाखल होतात. या मंडळाची स्थापना इसवी सन एकोणीसशे चौतीस साली करण्यात आली. तिथे बाजार निर्माण होण्यासाठी अनेक कोळी बांधवांनी नवस केला होता. हा नवस पूर्ण झाल्यामुळे लालबागच्या राजाला नवसाला पावणारा राजा म्हणून ओळखले जाते. यंदाच्या वर्षी लालबागच्या राजाचा दरबार तिरुपती बालाजीच्या राजमुकुटामध्ये बसवण्यात आला आहे. यासाठी खास सुवर्ण गजानन महाल तयार करण्यात आलाय. बाप्पाची मूर्ती सोनेरी अलंकारांनी सजवण्यात आली. सोन्याचा मुकुट, राजशाही हार, तोडे इत्यादी अनेक सोन्याचे अलंकार बाप्पाला घालण्यात आले आहेत. लालबागच्या राजाचे आणि भाविकांचे अनोखे नाते आहे. दरवर्षी बाप्पाच्या दर्शनासाठी लाखोच्या संख्येने भाविक मुंबईमध्ये दाखल होतात. लालबागच्या राजावर भाविकांची मोठी श्रद्धा आहे. लालबागच्या राजाची ही पहिली झलक पाहून अनेकांचे डोळे भारावून गेले आहेत. लाल पितांबर आणि सोन्याच्या दागिन्यांनी सजलेल्या बाप्पाचा लुक अतिशय सुंदर आणि मंत्रमुग्ध करणारा दिसत आहे.